प्रश्न विचारता येतो.
आता जे ट्रामा सेंटरचं काम थांबलेलं आहे त्याबद्दल कुठपर्यंत म्हणजे कधीपर्यंत हे पूर्ण होईल असं तुमचं म्हणणं आहे?
महत्त्वाचं म्हणजे ट्रॉमा सेंटरचं इमारतीचं काम झालेलं आहे. जे आवश्यक डॉक्टर आहेत त्यांची भरती शासनाने मागच्या 3-4 महिन्यामध्ये केलेली आहे. आपण मार्चच्या अधिवेशनामध्ये मागणी केल्यानंतर या ठिकाणी डॉक्टरांची भरती झाली आणि आता पावसाळी अधिवेशनामध्ये उपकरणं या ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी तरतूद होणं गरजेचं होतं आणि त्यासाठी आपण पावसाळी अधिवेशनामध्ये मागणी केल्यानंतर सन्माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेबांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी उपकरणं दिली जातील आणि त्यानंतर फुल फ्लेजने हे ट्रॉमा सेंटर हे चांगल्या पद्धतीनं चालू होईल.
मग आपल्या ग्रामीण रुग्णालयात काही लसी नाही आहेत. गेल्या 15 दिवसाखाली जे लांडग्या सदृश्य प्राण्याने हल्ला केला होता त्यात लसी उपलब्ध नव्हत्या, त्यासाठी आपल्याला बाहेर प्रायव्हेटला पाठवण्यात आलं. त्या संदर्भात तुम्ही काय सूचना दिल्यात का?
काय आहे महत्त्वाचं म्हणजे लसी ह्या होत्या, फक्त इम्युनोग्लोब्युलिन्स ही लस हे सिव्हिल हॉस्पिटललाच उपलब्ध असते आणि तो शासनाचा नियम आहे. आणि ज्या नागरिकांवरती लांडग्याने हल्ला केला, काही लोकांना चेहऱ्यावरती हल्ला केला, काहींना पायावरती हातावरती इजा होते, त्याच पद्धतीनं कुत्र्यांनी जरा तशी चावा घेतला तर त्याला द्यावे लागणारे इम्युनोग्लोब्युलिन्स हे शासनाच्या या यंत्रणेमध्ये सिव्हिल हॉस्पिटललाच उपलब्ध होत असतं आणि नियमानुसार त्या ठिकाणी इथल्या ग्रामीण रुग्णालयातून डॉक्टरांनी सिव्हिल हॉस्पिटलला ते पेशंट रेफर केले होते, पण काही कारणास्तव त्यांना खाजगीमध्ये उपचार घेणं योग्य वाटल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी घेतलं. जो शासनाचा नियम आहे त्या शासनाच्या नियमानुसार या हॉस्पिटलमधले कर्मचारी आणि डॉक्टर स्टाफ हे काम करतात. फक्त गैरसमज होत असतो. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की या ठिकाणी सर्व लसी उपलब्ध असतात. काही वेळेला स्नेक बाईटचा जरी पेशंट आला, साप चावल्याला, त्या पेशंटला सुद्धा इथं चांगल्या पद्धतीनं उपचार केले जातात. नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझरचं ऑपरेशनसुद्धा रात्री अपरात्रीसुद्धा इथले डॉक्टर चांगल्या पद्धतीने करून देतात. ही शासनाची सुविधा आहे. आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आव्हान करतो की या सुविधेचा आपण लाभ घ्यावा.
आजच्या कार्यक्रमाबद्दल काय बोलणार का?
आज सन्माननीय या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये सशक्त नारी स्वस्थ परिवार या अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये सुद्धा हे अभियान राबवलं जातं आहे. सर्व पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि.